आज मी तुमच्यासोबत एकदम चविष्ट अशी मूंग डाळीची पुरी कशी करायची, विशेष म्हणजे ही पुरी करत असताना ती अजिबात तेलकट न पडण्यासाठी तसेच लूज न पडण्यासाठी कोणता उपाय करायचा तर ते सुद्धा मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला मग माझ्यासोबत या रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी अंदाजे एक छोटी वाटी मूग डाळ छान 2 ते 3 तास भिजू घातली ठेवलेली होती. तर ही व्यवस्थित अशी भिजलेली आहे. तर त्यानंतर आता आपल्याला त्यातलं असलेलं जे पाणी आहे ना ते काढून टाकायचं आहे आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ही राहिलेली जी डाळ आहे ती यामध्ये घालून घ्यायची आहे. तसेच आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे 3 ते 4 लसण पाकळ्या, 2 ते 3 चवीनुसार हिरवी मिरची आणि आता आपल्याला ही छान मिक्सरच्या भांड्यामध्ये याचे छान पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर पेस्ट तयार करत असताना तुम्ही यामध्ये 1 ते 2 चमचे पाणी घाला, म्हणजे पटकन याची छान अशी पेस्ट इथे तयार मिळते. तर तयार करून घेतलेली मूग डाळीची पेस्ट एका मोठ्या ताटामध्ये आपण इथे काढून घेणार आहोत. व त्यानंतर आता आपल्याला ह्या पेस्टमध्ये चवीनुसार जिऱ्याची अर्धा चमचा पूड घालून घेणार आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर पाव चमचा हळद घालून घेणार आहोत. त्यानंतर पाव चमचा किंवा अर्धा चमचा लाल तिखट घालणार आहोत व त्यानंतर इथे अर्धा चमचा मी ओवा घालणार आहे. तर ओवा घालत असताना अशा प्रकारे हातावरती चोळून घाला. त्यानंतर आता आपण इथे 2 चमचे रवा घालून घेणार आहोत. रवा तुम्ही जाड बारीक कुठलाही घातला ना तरीही चालेल. आता हे मिश्रण छान एकत्रित करून घ्यायचं आणि आता यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालायची. तर हे सर्व मिश्रण व्यवस्थित असं एकत्रित करून घेतल्यानंतर आता आपण यामध्ये घालणार आहोत गव्हाचं पीठ. तर गव्हाचं पीठ घालत असताना तुम्ही थोडं थोडं करून यामध्ये घालायचं आहे. या पिठाचा गोळा तयार करत असताना मी यामध्ये खूप जास्त पाणी अजिबात घातलेलं नाही, अगदी थोडंसंच यामध्ये पाणी घातलेलं आहे. आणि आता याचा आपल्याला छान घट्ट असा गोळा इथे भिजवून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे इथे मी गोळा भिजवून घेतल्यानंतर यावरती मी 1 चमचा तेल घालून घेणार आहे आणि ह्या गोळ्याला छान असं मळून घेणार आहे. तर अशा प्रकारे एकदम सोप्या पद्धतीने मूग डाळीच्या पुरीचं जे पीठ आहे ना ते आता इथे आपण तयार करून घेतलेलं आहे. तर चला मग आता आपण याची पुरी लाटायला घेणार आहोत. तर पुरी लाटण्यासाठी एक छोटासा बॉल साईजचा आपण इथे गोळा घेणार आहोत आणि त्याची छान पातळ अशी पुरी इथे मी लाटून घेणार आहे. पोळपाटावरती पोळी लाटत असताना तुम्ही ह्या उंड्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे हे पोळपाटाला किंवा बेलण्याला अजिबात असं चिटकणार नाही आणि याची छान पातळ अशी पुरी लाटल्या जाईल. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला पुरी जाड पातळ जशी हवी त्याप्रमाणे तुम्ही ते लाटून घ्यायची आहे.
तर इथे मी एकदम मस्त अशी पातळ पुरी ते लाटून घेतलेली आहे. दिसायला खूप सुंदर अशी ही पुरी तिथे दिसत आहे. तर आता आपण ही पुरी छान तेलामध्ये तळून घेणार आहोत. पुरी तेलामध्ये सोडण्यापूर्वी तेल हे छान तापलेलं असावं व त्यानंतर मध्यम आचेवरती गॅस ठेवून तुम्ही ही पुरी ते तळून घ्यायची आहे. जास्त कमी व जास्त फुल न करता मध्यम आचेवरती तळल्यामुळे ही पुरी तेलकट होत नाही आणि व्यवस्थित अशी तळल्या जाते. तर राहिलेल्या सर्व पुऱ्या मी अशाच प्रकारे तयार करून मध्यम आचेवरतीच तळून घेतलेल्या आहेत. तर एकदम झटपट बनणाऱ्या तसेच एकदम चविष्ट अशा पुऱ्या आहेत आणि विशेष म्हणजे ह्या अजिबात तेल धरत नाही आणि रवा घातल्यामुळे ह्या एकदम लूज अशा पडत नाही, जशा आहेत तशाच ह्या राहतात. थंड झाल्यानंतर तर तुम्ही ह्या डब्यामध्ये ट्रॅव्हलिंग करत असताना प्रवासाला मध्ये या सोबत घेऊन जाऊ शकता. खायला ह्या खूप छान अशा लागतात, त्यामुळे एकदा तरी करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करून नक्की कळवा. आणि जर तुम्हाला माझ्या रेसिपी अशीच आवडत असतील ना तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि subscribe करायला अजिबात विसरू नका.